एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती. लग्नाचं वय झालं होतं म्हणून तिच्या घरच्यांनी तिचं जवळच्याच एका परिसरामध्ये एका तरुणासोबत लग्न लावून द्यायचं ठरवलं. मग लग्न लावून द्यायचं ठरवल्यानंतर पोरीला पोरगं दाखवलं, पोराला पोरगी दाखवली. त्या ठिकाणी त्यांचा बघण्याचा कार्यक्रम झाला. पोरीच्या घरचे पोराच्या घरी गेले, पोराच्या घरचे पोरीच्या घरी गेले. अशा पद्धतीने एकंदरीत त्या पोराची पोरीची दोघा जणांची सोयरीक जमली. आता सोयरीक जमल्यानंतर तो जो पोरगा आहे नवरदेव, त्यानं त्या होणाऱ्या नवरीला मोबाईल दिला. मग यांचा मोबाईलवर बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात सुरू झालं. पण मात्र इकडं या दोघांचं बोलणं सुरू झाल्यानंतर तिकडं ते नवरीचा बाप आणि इकडं नवरदेवाची आई या दोघा जणांचं सुद्धा एकमेकांसोबत बघणं आणि बोलणं सुरू झालं. बघता बघता काही दिवस निघून गेले आणि या दोघांच्या लग्नाआधीच त्या नवरीचा बाप आणि नवरदेवाची आई दोघ जण फरार झाले आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधल्या उज्जैनमधल्या बडनगरमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण आणि तरुणी या दोघा जणांचं लग्न काही दिवसांपूर्वी जमलं होतं. पण मात्र लग्न जमल्यानंतर त्या पोरीचा जो बाप आहे आणि नवरदेवाचा जो आई आहे या दोघा जणांचंच एकमेकांसोबत प्रेमसंबंध निर्माण झाले होते. आणि पोरापोरीच्या लग्नाआधीच इकडं पोरीचा बाप आणि तिकडं नवरदेवाची आई दोघं जण फरार झाले होते. तारीख होती चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ची. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला ते दोघं जण वयस्कर लोक फरार झाले, पसार झाले. पण मात्र पोराचा पोरग जे आहे नवरदेव, त्यानं त्याची आई बेपत्ता झाल्यामुळं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि त्याची आई बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली पंधरा तारखेला, म्हणजे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली, त्या महिलेचे कॉल डिटेल्स तपासले, तिचं लोकेशन तपासलं, तेव्हा समजलं की ती महिला ज्या पोरासोबत तिचं लग्न, ज्या तिच्या पोराचं ज्या पोरीसोबत लग्न होणार होतं तिच्याच बापासोबत ही महिला फरार झाली आहे आणि एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहत आहे. मग पोलिसांचं एक पथक त्या दोघा जणांकडे पोहोचलं, त्या दोघा जणांना ताब्यात घेतलं, पोलीस ठाण्यामध्ये आणलं, इकडं त्यांच्या नातेवाईकांना बोलवलं, त्या माणसाच्या पोरीला बोलवलं आणि इकडं त्या माणसाच्या महिलेच्या पोराला बोलवलं, सगळ्या परिवाराला पोलीस ठाण्यामध्ये बोलवलं आणि सगळ्या देखत त्या दोघा जणांना समुपदेशन केलं.
पण मात्र समुपदेशन केलं तरी त्याचा काही परिणाम त्या जोडप्यावर झाला नाही. त्यांनी एकमेकांसोबतच राहायचा निर्णय घेतलेला आहे. आता तो जो पुरुष आहे, त्या नवरीचा बाप आहे, त्याला मात्र बायको नाही, त्याच्या बायकोचं निधन झालेलं आहे. पण मात्र ती नवरदेवाची आई आहे, तिचा नवरा जिवंत आहे, सगळं काही आहे, पण मात्र तरी सुद्धा त्या महिलेनं तिच्या नवऱ्यासोबत तिच्या लेकरासोबत राहायचं नसून तिला आता त्या नवरीच्याच बापासोबत राहायचं आहे आणि असं तिनं सगळ्यांसमोर ठामपणे सांगितलेलं आहे. आता या दोघा जणांनीच एकमेकांसोबत राहण्याचा निर्णय घेतल्यामुळं जे पोरग आणि जी पोरगी दोघ जण एकमेकांसोबत लग्न करणार होते, एकमेकांसोबत लग्न करून सुखात संसार करणार होते, त्या दोघांचं नातंच आता वेगळ्या पद्धतीचं झालं आहे. म्हणून आता ते दोघं लग्न करतील का आणि नाही करतील का याची चर्चा सगळ्या परिसरामध्ये सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. आता ज्या पद्धतीने ही संपूर्ण घटना घडली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.